नमस्कार, आपले Shree Swami Samarth Akkalkot चॅनेलवर आजचे राशिभविष्यमध्ये स्वागत आहे. मेष राशी. आजचा दिवस चांगला आहे. रोजगारात, नोकरीत आणि व्यवसायात नव्या संधी मिळतील. गुप्त शत्रूवर तुम्ही भारी पडाल. आजचा शुभ रंग भगवा आणि शुभ दिशा दक्षिण आहे. शुभ अंक चार आहे. वृषभ राशी. आज वृषभ राशीसाठी आज दिनमान अनुकूल आहे. मनावरचा ताण कमी होईल. नातेवाईकांकडून सहकार्य मिळेल. आजचा शुभ रंग पांढरा आणि शुभ दिशा आग्नेय आहे. शुभ अंक सात आहे. मिथुन राशी. आज मिथुन राशीसाठी आज प्रतिकूल ग्रहमान आहे. कायदेशीर त्रास होईल. कोर्ट काचेरीच्या कामात अडकाल. आजचा शुभ रंग गुलाबी आणि शुभ दिशा वायव्य आहे. शुभ अंक चार आहे. कर्क राशी. आज कर्क राशीसाठी आजचा दिवस प्रगतिकारक आहे. आपल्याला केलेल्या कामाचे सकारात्मक परिणाम दिसतील. व्यापारात आर्थिक वृद्धी होईल. आजचा शुभ रंग हिरवा आणि शुभ दिशा उत्तर आहे. शुभ अंक आठ आहे. सिंह राशी. आज सिंह राशीसाठी आजचा दिवस सावधानपूर्वक राहण्याचा आहे. नव्या योजना राबवताना काळजी घ्यावी लागणार आहे. वेळेचे व्यवस्थापन करा. आजचा शुभ रंग लालसर आणि शुभ दिशा पूर्व आहे. शुभ अंक नऊ आहे. कन्या राशी. आज कन्या राशीसाठी आजचा दिवस थोडा कठीण जाणार आहे. कोणताही निर्णय घेताना विचारपूर्वक घ्यावा लागणार आहे. वाईट संगत टाळा. आजचा शुभ रंग पोपटी आणि शुभ दिशा उत्तर आहे. शुभ अंक पाच आहे. तुला राशी. आज तुला राशीसाठी आज चांगले दिनमान आहे. व्यापार उद्योग तेजीत राहतील. सामाजिक क्षेत्रात आपल्या कलागुणांना प्रसिद्धी मिळेल. आजचा शुभ रंग केसरी आणि शुभ दिशा दक्षिण आहे. शुभ अंक नऊ आहे. वृश्चिक राशी. आज वृश्चिक राशीसाठी आज मानसिक त्रास वाढणार आहे. व्यवसायात कोणताही निर्णय घेण्याआधी विचार करा. अविवेकीपणाने निर्णय घेऊ नका. मोठे खर्च टाळा. आजचा शुभ रंग नारंगी आणि शुभ दिशा पश्चिम आहे. शुभ अंक आठ आहे.
धनु राशी. आज धनु राशीसाठी आजचा दिवस शुभ आहे. नवीन व्यापार प्रारंभ करण्यासाठी शुभ दिनमान आहे. आपल्या स्वभावातील आळशी वृत्ती टाळावी. आजचा शुभ रंग पिवळा आणि शुभ दिशा ईशान्य आहे. शुभ अंक तीन आहे. मकर राशी. आज मकर राशीसाठी आजचा दिवस चांगला आहे. दिनमान अनुकूल आहे. अतिशय शुभप्रद घटना घडतील. नोकरीत नियोजित कामे वेळेवर कराल. आजचा शुभ रंग जांभळा आणि शुभ दिशा पश्चिम आहे. शुभ अंक चार आहे. कुंभ राशी. आज कुंभ राशीसाठी आज व्यापारात अपयश येण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना अपेक्षित यशासाठी कष्ट वाढवावे लागणार आहे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करावी लागेल. आजचा शुभ रंग निळा आणि शुभ दिशा पूर्व आहे. शुभ अंक सहा आहे. मीन राशी. आज मीन राशीसाठी व्यापारात काळजीपूर्वक व्यवहार करणे अत्यावश्यक आहे. काहीसा ताणतणावपूर्ण आणि कष्टमय दिवस राहील. आजचा शुभ रंग पिवळा आणि शुभ दिशा ईशान्य आहे. शुभ अंक दोन आहे. आजचे राशिभविष्य आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.